हो हे व्हॉट्स गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, बरेच दिवसानंतर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, आता मी हा फेस वनला आणि तुम्हाला माहिती आहे आपले मोठे पप्पा वाढले, त्यामुळं ब्लॉग्स नाही आले आपले. तर आता झालं लागलं, आता इथं आहो फेस वनमध्ये आणि थोडे दिवसात येतं दिवाळी आणि दिवाळीसाठी जरा फटाके बिटाके पाहिजे ना, तर नक्कीच या आपल्या आई एकविरा फटाक्या मार्टमध्ये. आयला आयला कसला स्टॅपलर मारते वा हर्षल कोहली. हा आपला आई एकविरा फटाके मार्ट हा आहे. कुठं लोकेशन आहे? तलोजा फेस वन, गामी गामी बिल्डिंगच्या खाली. ही आपली गामी बिल्डिंग आहे फेस वनची. समोर ती बेकरी आहे, बेकरी माहिती आहे बऱ्याच लोकांना. एक्झॅक्ट बिल्डिंगच्या खाली इथं आपला सोमवारचा बाजार भरता पुरा. इथं पुरा सोमवारचा बाजार भरता, म्हणजे एक्झॅक्ट राईट साईडला. तर साईडला बांधून ठेवायला लागेल, उडतो बॅनर या साईडला, त्या त्या साईडला आहे बांधायला, साईडला करायला लागेल. तर नक्कीच आपल्या आई एकविरा फटाके मार्टला विजिट द्यायला. त्याला कशाला मारतं म्हणून स्टॅपलर देत ना मी. प्रेम भाई काय बोलतो? बोल काय बोल बोल या बोल या बोल या चला जावाला.
या फटाका या फटाके काय आमचे.
तो काहीच फटाके घेतो नसेल तर नक्कीच या. आपला काय झाला झाला असता कालपासून चालू आपल्या फेस्टमध्ये, पण काही कारणावशक आमचा मांडव आम्हाला काढायला लावला. जागा आमची, सगळा आमचा,
असामाजिक तत्व.
जागा आमची, सामान आमचा, सगळा आमचा, तरी आमचा मांडव आम्हाला काढायला लावले. आहेत काय गाववालं जे गावालाच नडतं. कसं आहे माहिती आहे का, मराठी माणूस मराठी माणसा मागं ढकलतं, गाववालाच गाववाल्या मागं ढकलतं.
खेकडा खेकडा या.
तुम्हाला माहितीच असेल. माझ्या तोंडून काय काय शब्द आहेत त्या पोरांबद्दल, तर काहीच ना बोलत, जाऊ दे.
आपला मराठा माणूस खेकडा बोलतो जास्त.
काय झालं, आम्ही काल फेस्टमध्ये लावला मांडव सकाळी फटा फटाक्याचा योच मांडव का त्याचा मस्त लागला आणि संध्याकाळी ठेवली ओपनिंग. तर ओपनिंगच्याला ओपनिंगच्या आतच म्हणजे लाईटीचा थोडा सीन लाईट या करायचा तो चालू होता. तर त्याच्या आतच आलं कुठल्या तरी गावली पोरा, हा नाव नाही येत मी, आली आणि आम्हाला मांडव करायला लावला. आम्ही बोललो आमची जागा, सगळा आमचा, नाही बोलता फेस्ट आमच्या अंडरमध्ये, काहीच बोलत नाही मी, जाऊ दे. म्हणून मी आता आपली गाववाली पोरं आहेत ना, कोण पण सांगू गाववाल्याच मागं टाकतात. अरे भाई, आम्ही आवरा माल आणले ना, आवरा लय माल आणले.
इथं इथं ठेवले ना हे बॉक्स थोडंसं आहेत इथं खाली बिली आहे. अजून आमच्या असं आमच्या फ्लॅटवर पण माल आहे. तर याच्या आवरात डब आवरात माल फ्लॅटवर आहे. पण आम्हाला तिथून आमची बिल्डिंग आरसीची बिल्डिंग असून आम्हाला उचलायला लावला. लावलाचा प्रश्न ना
जाऊन ना, झाला गेला विषय सोडून.
झाला ना भाई.
आता आपलं न्यू
तो शब्द कसा आहे का, प्रेमा प्रेमाचा शब्द होतो, पण तो त्याची भाषा बघली, भाषा बघली ते कशी होती त्याची भाषा आवडी वाईट होती ना.
गप तुझ्या माझा आहे मी घेतलंय.
तो एक पोरे माझ्या अंगावर होता, म्हणून नाही कोणताच नाव नाही, वाईट पण नाही होत कोणाला. फक्त आम्हाला सांगतात जे आपली गाववाले आहेत ना, गाववाल्याच मागं लागतात.
अजून एक काय बघलं नाही आमच्या
यो प्रश्न आहे. आमचा अख्खा स्टॉल उचलायला आम्हाला असं बोललं आज धंदा करा, उद्या उचला ना तर आम्ही तोडू. मी काहीच बोलत ना, बस जाऊ दे. आता आपण आलो फेस, आता आपण फेस वन मध्ये आलो. इथं कोणी तर बघता आता इथं आलो, येईल त्याला वाकरा करतो आता, बघता कोण येतं काय आहे हा.
चल बिर्याणी खायला जाऊ.
तो काय आता भूक लागली सकाळी, काहीच खाला ना, काहीच दहा वाजल्यापासून काहीच ना खाला. आता वाजले, ए वाजलं किती हा.
बोल ना फुकटचा. ए, समोसा आणतो तो.
तो काहीच व्हिजिट करा आपल्या आई एकविरा फटाके मार्टला नक्कीच. काहीच मामा कोण झालो पण एकदा दुकान सेट केलं आपला, बघू शकतास. आपल्याकडे लय व्हरायटीचा फटाके, लय म्हणजे लय. बघू शकतास खूप सारे फटाके आहेत. हे स्पेशलवाले पाऊस, हे म्हणजे छोटेवाले पाऊस, हे स्पेशल नाहीत कारण की हे स्पेशल आहेत. बघू शकतास बटरफ्लाय आपल्याकडे, मिया बीबी पण आहे, पुन्हा रोल आहेत, डबल बनसुरी पण आहे, डबल आपल्याकडं स्टँडर्डचा पाऊस सुद्धा आहे, स्टँडर्डचा पाऊस सुद्धा आहे, डबल पॉप पॉप आहेत, आपला आपटी बॉम्ब हे काय हा पण पाऊस आहे आपल्याकडं. वनिताचा स्पेशल वनिता ब्रँड आहे मस्त. आपल्या डबल माचीस फटांगरा आहे, योगाचा नवीन आहे. हे आपलं सुट्ट फटांगरे आहेत छोट्या माली, या मोठ्या माली ताजमहलच्या त्या पण आहेत. डबल आपल्या जवळ लेझर शो आहे, लिओचं फुलवाजे आहेत, सुरसुऱ्या डबल शॉट आहेत, सद्दामचं बॉम्ब आहेत, वोल्कॅनोचं बॉम्ब आहेत, डबल मोठ्या सुरसुऱ्या भारीवाल्या, स्पेशल चक्र आहेत आपल्याजवळ. डबल ही ही सुई आहे सुरसुरी अशी अशी काहीतरी आहे. डबल हा स्टार हा नवीन प्रोडक्ट आहे काहीतरी, म्हणजे स्काय शॉट आहे. जमीन चक्री आपल्याकडं, पुमाजचे पुमाज बाई ब्रँडेड पुमाज, त्याखाली कलर आपल्याकडं कलर फ्लॅ म्हणजे धोरण निघते अशी कलरचा. डबल इथं काय आहे चकऱ्या आहेत, डबल डिव्हिलक्स डबल स्पिनरच्या चकल्या आहेत, चकऱ्या चकल्या ना डिस्को फ्लॅश आहे असं ठेवलं आहे, डिस्को फ्लॅश आहे. डबल फाडा आहे. डबल स्टँडर्डचं पाऊस आहेत, हे पण स्टँडर्डचे आहेत. हे स्पेशल आहेत, आहेत पॉट आहेत, टिपटॉप आहेत, चिटपीट आहेत आणि चिरचिरे आहेत, चिरचिरी चिरचिरी चिरचिरी. नागाच्या गोल्या आहेत. तिकडे डबल धोनी बाईचा पाऊस आहे, डबल पिकाचूचा फटांगरा आहेत, डबल हजार रुपये हजारची माल आहे. डक आहे आपल्याकडं, डबल पाच हजारची माल आहे. हे आपल्या रोल आहेत त्यान डबल तो हॅपी डव आहे, मागं डबल स्काय शॉट आहेत, तिकडून स्काय शॉट आहेत. हा पण नवीन प्रोडक्ट आहे म्हणताचा गॉड्स अँड किंग्स म्हणून. डबल इथं यो एकच पीस आहे अख्ख्यान अख्ख्यान मोर एकच आहे. डबल मागं पुन्हा सेम आहेत तेच दाखवतो आतमध्ये जाऊन तुम्हाला भाई, मस्त दाखवतो. आणि आपलं दुकान पण समोरच आहे मार्केटमध्ये, बघू शकतास. आहे एकविरा फटाके मार्ट. तर पिस्तोली पण आहेत भाई. आणि आतमध्ये दाखवून तुम्हाला काय काय इथं आतमध्ये आम्हीच आपल्या आम्हीच आहे. काय बोलता, आमची अवस्था बघा, आमची अवस्था बघा, घाम बघा भाई, बाबा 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 बाबा. आणि इकडं हां यो आणि एकच आख्यान आहे, काय का एक दीड इंचाचा एकच आहे. डबल हा पण एकच आहे आमच्याकडं. मॅजिकल पार्टी म्हणून काय आहे, राहू देतच. बल ए बल आपल्या दुकानाला लावायचं आहे, लावायचं आहे. हे सेम आहेत, यान तीन पीस असतील आतमध्ये. डबल धोनीचा पाऊस आहेत, हे डबल सिटीवाला पाऊस आहेत, डबल हे दुसरं सिटीवाले आहेत, ते कॉर्नेशनचे आहेत, ते पुमाचे आहेत. हे डबल स्काय शॉट आहेत, तेच पिका बिकाचूच होते. परत तीस शॉट आहेत आपल्याकडं. स्टँडर्डचं पाऊस, स्टँडर्डचे आहेत रॉकेट, हे अठरा शॉट म्हणजे यांना काय असतं पलटून नका बघा इथं यान दोन दोन असतात, उलटा ठेवू दे दिसायला ज्यान दोन आहेत त्यान. डबल रबर रॉकेट बॉम्ब आहे, म्हणजे यो रॉकेट वरती जाऊन फुटल. डबल चिप यो पण नवीन आहे म्हणतात आमच्यावर. कॉर्नेशन आहे आपल्याकडं मस्त मोठा, यान तीन आहेत मोठा मोठं स्काय शॉट. डबल दुसरं कॉर्नेशनचा आहे, यान दोन आहेत. इकडं मागं परत रॉकेट बॉम्ब, खाली दोन हजारचे माल आहे. डबल एकच आहे स्काय शॉट हा. आणि नवीन आयटम आपल्याकडे गदा आहे, गदा. यो गदा आपला पाऊस सारखा इथं बघा दिसतं का, पाऊस सारखा पाऊस. बरंच काय बी आहे. आता जरा घामाघूम झाला. आता हर्षल बघा आम्ही जेवायला जाऊ. किती वाजलं रे?
साडेचार
साडेसहा वाजला. पोटान काहीच ना, साडेचार का फक्त पोटान ज्यूस आहे, दुसरा काहीच नाही पोटान.
साडेचार.
आता हर्षल ना आम्ही उद्घाटन करू मस्त आहे की आम्ही लगेच दोघा खाऊ काहीतरी आणि मग जाऊ पनवेलला. एक काम आहे, तो काम पण करू, लाईटचं काम करायचं पहिला. तर बघू आता कसा काय होतं. आपल्या शॉपला नक्कीच तलोजा फेस वन गामे बिल्डिंगच्या एकदम खाली मार्केटमध्ये सेक्टर दहाला. तर काही नक्की हां आपल्याकडे डबल शॉट पण आहेत. हे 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 भारीवाले आहेत, हे साधे आहेत, साधे आणि ते पण भारी भारीच आहेत. ड्रोन पण आहेत आपल्या दोन ड्रोन ड्रोन आणि टिकल्या आहेत आपल्या रिंग कॅप.
लय का बी आपल्याकडं, नक्कीच या व्हिजिट करा. तुमच्यासाठी दहा टक्के दहा नको दहा सगळे वीस टक्के डिस्काउंट तुमच्यासाठी. जेव्हा आपलं नाव देईल यश पावशे त्याला वीस टक्के डिस्काउंट. तर नक्कीच आपल्या शॉपला या. मस्त की हारबेर माझ्या दुकानाला आपल्या स्टॉलला. आणि हर्षल भाई गायब
गेला इथं जागा गेली जायला
काय आलेले
गेली बापू.
जलेबी.
तो बघ गाडी ड्रायव्हर बसते बघ.
बापरे, ए तुम्ही कोणत्या गाडी दिले? गाडी कोणत्या दिले? तर पण कुठं त्याला पेट्रोल नाही चालवत आहे, दुसरं कुठं नाही. अँड्रॉइड कार गेले टाक काही ना. तुम्ही तुम्ही कार ना राहणार आज.
आले.
चेहरा का तोंड.
आता बघू शकता हल्दी कुंकू लावतोय.
तो काही उद्घाटन करायला कोण मोठा माणूसच नाही इथं, पण आम्हीच आमचा उद्घाटन करतो.
योच मोठा माणूस वाटते का नाही काहीच.
माहित ना कसं करता, आम्हाला पहिल्यांदा करतो.
लगीन झालेला आहे याचा, आता पोरबार काय बघायचे नाही का? असं टाकतात का?
मला माहिती हो, मी पहिल्यांदा करतो. इथंच करू का?
हो,
ना डोक्यावर
तुझ्या डोक्यावर ना.
चालू करे द्यावा.
आता अमित जातोय नारळ फोडायला, तुम्ही बघू शकता. अमित काय हात दाखवतो तू,
चल फोडतो फटाफट. इथे तर त्याला बोलत होता, त्याला दाखव.
काय तुझा बोलाचा?
फोर जा, फोर फोर ना, फोर लवकर. मार खाल्याशिवाय पण ऐकत ना तू. तेव्हा काय काय कौल हा पुरं पटाक ना
बोल कर
तो तो हार पण या केला माणूस आहे हर्षल तू. सो गाईज उद्घाटन झालेलं आहे आपला.
म्हणून गाय
आपण त्याला मोठा माणूस नाही अवेलेबल नाही आता, तर नक्की विजिट द्या आपल्या आई एकदा फटाक्या मार्टला. तो गाईज आता संध्याकाळ झाली आणि शेठ आलेले आहेत. काय बोलता शेठ?
एकदम मजा येत.
बाकी काय तुमचं काय बोलणं आहे आमच्या याच्यावर?
काय ना, फेस्टिवल ऑफर आहे.
ऑफर आहे म्हणजे मस्त सगळं. आपले यांना आहेत ना वीस टक्के डिस्काउंट, दहा टक्के सगळीच जातात, जे आपले आहेत त्यांना वीस टक्के.
बरोबर आहे ना? वीस टक्के पाहिजे डिस्काउंट ना.
तर बोला काही असं या बी बोला.
आता कस्टमरला बघलं तर कस्टमर येणारच ना. नाही आपले कस्टमर आपल्याकडे येणार, दुसरीकडे थोडं जाणार ते.
ते झालं तो झाला,
आणि मग एक दोन दिवस, दोन दिवसानंतर कस्टमर बघ कशी लाईन लागेल कस्टमरची ते.
आलीच दिवाळी आता.
आली झाली दिवाळी, दोन दिवस चालू झाली दिवाळी आता.
तो काही मगाशी मम्मी आणि दीदी पण येऊन गेली, तर आता पप्पा पण आल्या आहेत बसल्या. बघू आता काय आहे. लाईट फक्त एक एकच लाईट आहे, तर अजून अजून एक लाईट लावायची आहे.
काय म्हणजे अशी मग स्टॅच्यू होती, मला वाटला ओम नमः शिवाय, ओम शांती ओम. अशी काही असे मग अशा पोजमध्ये होती. ओम मला वाटलं झाली ओम शांती ओम, ओम शांती ओम. किती आलशी. सो गाईज, आता जरा घरी आलो तर फोन चार्जिंग लावलेला, स्विच ऑफ झाला अक्का. डबल चालू स्टॉल, मस्त कस्टमर येतात. चला जाऊया स्टॉलवर. गाईज, मगाशी स्टॉलवर गेलो आणि बरंच कस्टमर होतं. साडे दहा अकरापर्यंत बंद केला. आता द- कमी होतं, म्हणजे होतं ठीकठाक कस्टमर होतं. तर बघू दिवाळी तसं कस्टमर वाढत जातील. तुम्ही पण याल, नक्कीच याल, मला माहीत तुम्ही सगळी याल बघता तेवढी. तर आता उद्यापासून किंवा दोन दिवसानंतर कस्टमर वाढणार आहेत. बघू आता हर्षलचा पेपर आहेत दोन दिवस. तर आता आल्यावर मगाशी घरी सगळा बंद करून सगळं असं उचलून बिचलून, तर उद्या सकाळी डबल जायचं काम आहे म्हणा. म्हणा न्यायमित्र जायचं आहे. म्हणजे सकाळच्या उद्या दहा वाजता स्टॉल लावन मी, सकाळी दहा वाजता त्या टायमाला स्टॉल लावन. नंतर मग एक वाजता हर्षल येईल, अमित येईल, मग अमित आणि मी जाईन पनवेलला. जरा बंदुका खपल्या आमच्या, बंदुकी आणल्या ना आम्ही त्या अशा डिचक्या डिचक्यावाल्या आपल्या टिकल्यांच्या, त्या संपल्या. त्या सहा का सातच राहिल्या, <clears throat> दहा बारा संपल्या, दहा बारा नाही जास्त संपल्या असतील हो, ते थोडेसेच राहिल्या. तर आता जाऊ आता उद्या पनवेलला थोडासा तेच आणायला बंदुकी, दुसरं काही सगळं आहे आपल्याकडं, बंदुकीच कमी होती जरा स्टॉकमध्ये, बंदुकी आणायला जाऊ. काही नाही, बाकी झोपतो. करूया आजच्या ब्लॉगला एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.